कृष्णा आणि कोयनेच्या प्रीतीसंगमावर वसलेल्या कराड शहराला पुन्हा एकदा महापुराचा धोका निर्माण झाला आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात प्रचंड मुसळधार पाऊस सुरू असून सध्या कोयना धरणात 85,158 क्युसेक्स प्रतिसेकंद इतके पाण्याची आवक होत असल्यामुळं सध्या कोयना धरणाचे दरवाजे 3 फुटावर उचलले आहेत. मात्र येत्या 24 तासात जर पावसाचा जोर तसाच राहिला तर कराड शहरातील पाटण कॉलनीसह कराड शहरात पुराचा धोका निर्माण होऊ शकतो, एवढं मात्र नक्की. यासाठी प्रशासनानं देखील योग्य खबरदारी उचलण्याची गरज आहे. सध्या कराड शहरातील प्रीतीसंगम परिसरातील मंदिराला पाणी लागलं असून येत्या 7 ते 8 तासामध्ये कोयना धरणाच्या दरवाजे उचलल्यामुळं हे पाणी कराड शहरामध्ये येऊ शकतं. साधारणतः उद्या दुपारनंतर कृष्णा व कोयना नदीच्या पाणीपातळीत वाढ होऊन महापुराचा धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी प्रशासनाने देखील अलर्ट मोडवर येण्याची गरज आहे. विकास भोसले, कराड.